नमस्कार, मी Priyanka Dahiphale. माझ्या या मराठी चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आपण अशा कुठल्या सात वस्तू आहेत ज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत त्याची इन्फॉर्मेशन घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मी अशी informative video तयार केलेले लगेचच्या लगेच नोटिफिकेशन येत जाईल. चला तर मग पहिल्या वस्तूकडे वळूयात. पहिली वस्तू म्हणजे टरबूज. टरबूज हे कधीच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. ज्याने काय होतं, टरबूज फ्रीजमध्ये ठेवलं की त्याचं फूड पॉयझन तयार होतं आणि आपण त्यांना समजत नाही लोकांना, ते तसेच उचलून खातात. उरलं की ठेवतात फ्रीजमध्ये आणि ते उचलून खातात, पण त्यांना माहीत नसतं त्याचे दुष्परिणाम किती आहेत ते. म्हणून टरबूज कधीच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. दोन नंबरला येते केळी. केळी तर इतकी भयानक आहे की कधीच फ्रीजमध्ये ठेवायची नाही. बाहेर ठेवा, वाटोळ होऊ द्या, पण दवाखान्यामध्ये पैसे घालायची वेळ येऊ देऊ नका. कारण टरबू सॉरी केळी इतकी थंड असते आणि ती फ्रीजमध्ये ठेवली की आणखीनच थंड होते. आणि लहान मुलांना तर कधीच चुकून देऊ नका, त्यांना सर्दीच नीट होणार नाही फ्रीजमधली केळी खाल्ली तर. तीन नंबरला येतो कांदा. कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवला, चुकून जर ठेवला, तुम्हाला माहीत नसेल ठेवायचा नसतो म्हणून आणि ठेवला तर तुम्ही पाहू शकता त्या त्यावरती ब्लॅक कलरचा फंगस तयार झालेला असतो. ब्लॅक म्हणजे काळ्या रंगाची बुरशी तयार झालेली असते आणि ती बुरशी बुरशी इतकी भयानक असते ना आपल्या शरीरासाठी, ती बुरशी कॅन्सरसारखे रोग आपल्या शरीरामध्ये उत्पन्न करते, कॅन्सरसारख्या शरीरांना जागा देते. म्हणून कधीही कांदा फ्रीजमध्ये ठेवू नका आणि बाहेरचा पण असू द्या, बाहेर पण ठेवलेल्या कांद्यावरती ब्लॅक रंगाची बुरशी आलेला कांदा कधीच वापरू नका. वाटोळ करा, टाकून द्या, पण वापरू नका. चार नंबरला येतो लसूण. जसं की कांद्यावरती बुरशी येते ना, सेम तशीच लसणावर लसणाला पण बुरशी येते, म्हणून लसूण पण कधीच फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. सहा नंबरला अद्रक. चला तर मग खूप लोक काय करतात, आता अद्रक आपल्याकडे महाग भेटते ना, म्हणून अद्रक घेतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात, त्यांना माहीत नसतं. तर अद्रक ही खूप चुकीची गोष्ट आहे फ्रीजमध्ये ठेवणे, त्याने सुद्धा खूप सारे रोग होतात, हृदयविकाराचे झटके सुद्धा येतात माणसाला. म्हणूनच म्हणते फ्रीजमध्ये अद्रक कधीच ठेवू नका. सहा नंबरचं सॉरी पाच नंबरचा अद्रक झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा शिळा भात. आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शिळा भात खूप उरतो आणि त्याला आपल्या महिला घेतात, रात्रीचा भात फ्रीजमध्ये ठेवतात, सकाळी गरम करून खातात. याने काय होतं, त्यांना वाटतं आपण बचत केली, रात्रीचा भात खाल्ला, पण ह्याचे दुष्परिणाम काय माहिती आहे का? त्यामध्ये खूप सारे बॅक्टेरिया तयार होतात. तुम्ही मायक्रोस्कोप खाली रात्रीचा शिळा भात कधी नेऊन चेक करा, तुम्हाला समजेल त्यामध्ये बॅक्टेरिया किती तयार झालेले असतात. ब्लॅक कलरची बुरशी असे तयार होतात, भयानक भयानक त्यामध्ये जंतू, आणि ते आपल्या पोटामध्ये गेल्याच्या नंतर खूप सारे आजार निर्माण होतात, फूड पॉयझन होतं, माणसं मरतात त्या भातामुळे. त्यामुळे भात कधीही ठेवू नका.
सगळ्यात महत्त्वाचा बटाटा, सात नंबरचा बटाटा. तर बटाट्याचं काय असतं माहिती आहे का? लोकांना माहीत नसतं, जेणेकरून म्हणजे जास्त करून तर लोक बाहेरच ठेवतात, पण दहा पर्सेंट ज्यांच्याकडे नवीन फ्रीज आलेला असतं, उत्सुकता असते की आपल्याला काहीच खराब नाही होऊ द्यायचं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की बटाटा खूप काही लोक फ्रीजमध्ये ठेवतात. ज्यांना शुगर आहे त्यांनी तर कधीच चुकूनही बटाटा फ्रीजमध्ये ठेवू नका, तुमच्या जीवाला धोका आहे. कारण बटाटा फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याचा चवीमध्ये बदल होतो, तो गोड होतो बटाटा फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर, आणि गोड बटाटा झाल्याच्या नंतर तुमच्या जीवाला, ज्याला शुगर आहे अशा माणसांना धोका आहे. म्हणून बटाटा कधीच फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नका. असे हे सात पदार्थ आहेत. चला तर मग परत एकदा मी सांगते. टरबूज, केळी, कांदा, लसूण, अद्रक, शिळा भात आणि बटाटा हे सात पदार्थ कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडासुद्धा आवडला असेल की मला तुम्हाला वाटलं असेल की यामधून आपल्याला थोडीसुद्धा इन्फॉर्मेशन भेटली असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकनला क्लिक करा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल, कारण मला तुमची सगळ्यांची हेल्प करायची आहे. माझ्या थोड्याशा ज्ञानातून मला जसं काही जमेल मी त्याच्यामधून तुम्हाला माहिती देत जाईल. धन्यवाद.